रिक्षा, टॅक्सी, लक्झरी बसेस आदी वाहनांना वेळेत पासिंग न केल्यास प्रादेशिक परिवहन विभागाकडून प्रतिदिन 50 रुपये विलंब शुल्क आकारण्यात आले होते. सदरचे विलंब शुल्क रद्द करा अशी मागणी करत वाहनधारकांनी राज्यभरामध्ये गेल्या काही दिवसात रास्ता रोको, जेल भरो आंदोलने केली होती. अंतिमतः राज्यभरामध्ये झालेल्या या आंदोलनांमुळे रिक्षा, टॅक्सी इत्यादी वाहनांवरील पासिंग शुल्क रद्द करण्यात आले असून संपूर्ण राज्यभरातील वाहनधारकांमधून आनंद व्यक्त केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर इचलकरंजी येथील टॅक्सी व रिक्षा चालकांनी RTO officer Vijay Ingawale यांचा सत्कार केला व त्यांचे आभारही मानले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य पापाजीवन कोळी, शिवाजीराव साळुंके, शाहीर जावळे, कयूम जमादार, दीपक यादव, खलील हिप्परगे, हरिभाऊ पाटील, मनोज पाटील, खाजाबाई चौधरी, राजू माळगे, अल्ताफ शेख, सुनील पवार, मुन्ना नालबंद आदींसह इतर रिक्षाचालकही उपस्थित होते. एन न्यूज मराठीसाठी इचलकरंजीवरून अनवर मुल्ला.